खर्डीत अवैध व्यवसाय पूर्णतः बंद, तालुका पोलिसांची धडक कारवाई. पंढरपूर, अमोल कुलकर्णी. जिल्हा ग्रामीण तीर्थक्षेत्र असणाऱ्या खर्डी येथे देशी दारू, हातभट्टीची दारू, जुगार, मटका असे अनेक अवैध व्यवसाय अनेक वर्षापासून चालू असल्याचे ग्रामस्थांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले होते. तथापि त्या अवैध व्यवसायांवर कोणतीच कारवाई पोलिसांकडून केली जात नव्हती. शेवटी काही समाजसेवक कार्यकर्ते व तरुणांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक TY Mujawar यांच्या देखरेखीखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री वडणे व यांच्या सहकारी पोलीस टीमने खर्डी येथे अवैध व्यवसायांवर छापेमारी करून अनेक ठिकाणी मुद्देमाल जप्त करत काही स्थानिक व्यावसायिकांवर गुन्हे दाखल केल्याचे वृत्त आहे. सदर कारवाई करत असताना गावातील वाड्यांवर तसेच गावठाण हद्दीत चालणारे सर्व अवैध व्यवसाय, मावा, गुटखा, दारू या सर्व व्यवसायांवर छापेमारी करत सर्व अवैध व्यवसाय करणाऱ्यांना समज देऊन ताकीद देण्यात आली. त्यांच्या या पोलीस कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून सदर कारवाईमुळे केवळ फोस ठरू नये अशी अपेक्षा ग्रामस्थ करत आहे. गावाचे पावित्र्य लक्षात घेऊन सदर व्यवसाय पुन्हा न वाढू देण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. तथापि चालू काही महिन्यातच ग्रामपंचायतीची निवडणूक लागणार असल्याने अनेक अवैध व्यवसायांचे वरदहस्त असणाऱ्या नेत्यांचे धाबे दणाणले आहे. काही व्यवसायिक.